अरे आज काय चाललंय बनवायचं?
अगं बाई.
हा.
चाललंय हिरवी मिरचीचा खरडा.
हिरव्या मिरचीचा खरडा.
हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घेतले, मोठे मोठे शेंगदाणं.
हम्म.
तेलामध्ये फ्राय टाकले मीठ.
तेलामध्ये फ्राय टाकलंय मीठ.
तेलामध्ये टाकले, फ्राय केले आणि ते टाकले पाणी. पाणी नाही, हे आहे मस्तपैकी पालकाच्या भाजीचा गरगाटा. आणि पालकाच्या भाजीमध्ये बाजरीचं पीठ हटून घेतली भाजी, बाजरीचं पीठ टाकून किंवा ज्वारीचं किंवा बेसन पीठ काही बी चालतं.
हम्म.
अशा प्रकारचा करायचा असतो भाकरीबरोबर खायला पालकाचा गरगाटा.
बरं बरं.
कुणा कुणाला आवडतो?
काय आता मलाच खायला लागेल आता काय.
तुम्हाला आवडतो का? मग आता कधीतरी कवा तरी भाजी खावा अशी.
आता व्हिडिओ काढाय उठलोय म्हटलं तर खायला लागेलच की.
मग काय खायचं मग आता? गुरुवार आहे आज.
पाटण दुखते.
रोजच नॉनव्हेज करता का तुम्हाला?
पाटण दुखते म्हणून म्हणलं बाईने काय केलंय.
हा, तुमची पाटण दुखती सारखी, तुम्हाला हिंडाय फिराय नाही पाटण दुखत तुमची.
अरे
हे बघा भाजी कशी झाली. अशी जास्त पण असा रेंदा नाही करायचा, अशी तोंडामध्ये अशी पालक आला पाहिजे, असा घट्ट केलंय बघा.
अरे बाई बाई लईच बोलायला लागली पण आता.
आणि भाकरी करायच्यात, थोडा भात करायचा आहे.
हां.
त्याच्यामध्ये तुम्ही पालकातलं वरण बी करू शकता, डाळ शिजू शकता पालक.
हम्म. हां.
डाळीमध्ये डायरेक्ट शिजवायचा पालक टमाटे टाकून, आंबट गोड डाळ करायची, पालक टाकून थोडे चिंच गूळ असा पण करते.
हां. हां.
पण तुम्हाला आवडतोय का नाही म्हणून मी गेलो पाल आली परत खाली.
हम्म. अगं लक्ष्मी आली आहे का?
चुकलं काचातून बाहेर नाही,
बाहेरूनच आहे. पण ते काय आहे, पाल पाल आलेले चांगले असते म्हणतात.
थोडंसं पाणी. हा?
चांगले असतात ना?
मला भीती वाटते, चांगली असते पण मला वाटते भीती पाल बघूनच.
भीती वाटते. होय.
ते स्वयंपाक करायला लागली की रोज येते, तिला कसा वास लागतोय काय माहिती फोडणीचा.
हम्म. चुरचूर कर, तोंड चुरचूर करायला लागले की पाल पाल येते.
स्वयंपाक करायला लागली की पाली ती रोजच खिडकीतनं, कधीच नव्हती एवढं वर्ष झालं, पण एवढ्या सारखीच यायला लागते, येते.
हां. हा का?
तिला कळतंय स्वयंपाकाच्या वासाने येते कशाच्या येते काय माहिती.
हां. तुझ्यासारखी हुशार आहे ती, आहे का नाही?
हम्म. काय म्हणता बाकीचं काय नाही पेशल आपला.
चला. काही नाही. आता पाटण दुखती त्याला घेतो.
पालक चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग चिरल्यानंतर धुवायचा ना, त्यातलं हे निघून जातं.
हम्म.
चांगला स्वच्छ धुवायचा आणि चिरायचा ना, डायरेक्ट शिजाय टाकायचा.
हां. हां, त्याच्याकरता काय काय वापरलं नाही सांगितलं.
आ, वापरलं की.
त्याच्याकरता काय काय?
आता फोडणीला टाकलं हिरवी मिरची, जिरं, लसूण वाटून टाकलं, फ्राय केलं, दाखवलं एवढं.
हां. हां.
अजून काय सांगायचंय?
आणि तेल?
तेल बी टाकलं की मग तेल बिन फ्राय कशामध्ये होते?
तेच की.
तेल टाकल्याशिवाय ते तळणार आहे का? एवढे अडाणं नाही कोण.
पाण्यामध्ये नाही का फ्राय होत?
हा.
पाण्यामध्ये नाही का फ्राय होत?
हा, होतं की.
होतं का?
तेल लय महाग झाले आता, सगळं भाव सगळं महागाई झाली मरणाची.
शेतकऱ्यांच्या वस्तू झाल्या स्वस्त आणि ज्याला ज्याला टॅक्स भरायला लागतोय ते झालंय महाग.
पालेभाज्या. तेल हे सगळं सगळं महागाई झाली नुसती. काय करायचं आता?
आता काय आहे, जीवन जगायचं म्हटल्यावर खाल्लं पण पाहिजे. मारायचं म्हटलं मेल्यावर नाही काय व्हायचं, सगळं स्वस्त होईल. कोण बघायला आहे का नाही?
हा जी. डोळ्याला हात लागला.
होय.
जाऊ द्या, चला असू द्या. केली असा गरगाटा भाजी. व्हिडिओ मोठा होतो या. तर बाय सगळ्यांना, जास्त मोठा नाही करत व्हिडिओ.
आणि कमी बोलावं आहे का नाही?
तर होतो घ्या असा एक. भांडे लावायच्या ते कंटाळा आलाय मला, स्वयंपाक करायचा मूड नाही मला आज.
हा घेतो ना. म्हणून नाही खायला कशी बसल्यावर जातो मग.
भाकरी करणार आहे, थोडा भात लावणार आहे कुकरला. चला बाय.